कसं शिकतं तुमचं मूल हे जर जाणून घ्यायचं असेल पालकांनो, तर आपण एक गोष्ट समजावून घ्यायला हवी की मुलं शिकतात ती पंचेंद्रियांनी. त्यांची क्षमता तपासणं आणि वाढवणं यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करता नक्कीच येतात. लहान मुलांसाठी तर हे पंचेंद्रियांनी शिकणं उपयोगाचं असतंच, पण अगदी मोठ्या मुलांना आणि मोठ्या माणसांनासुद्धा आपण डोळे, कान, जीभ, त्वचा, नाक या पंचेंद्रियांनी जे काही पाहतो, ऐकतो, चव घेतो, स्पर्श करून घेतो, या सगळ्यापैकी कशाने आपल्या जास्त चांगलं लक्षात राहतं, किती ध्यानात राहतं हे सुद्धा आपण नक्की तपासून पाहू शकतो. जसं की ऐकलेलं आपल्याला किती ध्यानात राहतं, जिभेने घेतलेली चव आपल्याला किती वेळ आठवते, त्वचेने झालेला स्पर्श आपल्याला किती कळतो, नाकाने घेतलेला वास आपण किती चटकन ओळखू शकतो हे तपासणं आवश्यक आहे. कारण याच्यातूनच मुलांना आणि पालकांना हे कळतं की आपण कोणत्या प्रकारे जास्त चांगलं शिकू शकतो. यासाठी काही एक्झरसाइजेस आपण मुलांना करायला सांगायला काही हरकत नाही. अगदी मोठ्यांनीही हे करता करता येऊ शकतील, मोठ्यांना देखील, की तुमच्या भोवती ज्या साधारण गोष्टी असतात त्यापैकी फक्त पाच गोष्टी या तुम्हाला डोळे मिटून आठवायच्या आहेत. तुम्ही एखाद्या ठिकाणी बसलेला आहात, तिथल्या पाच गोष्टी तुम्ही पाहिल्या आणि मग डोळे मिटल्यानंतर त्या पाच गोष्टी क्रमाने तुम्हाला आठवता येत आहेत का ते पहा. म्हणजे तुमचे डोळे खरोखरच शिकण्यासाठी तुम्हाला किती मदत करतात, किती प्रमाणात मदत करतात हे मुलांना आपल्याला सांगता येऊ शकतं. दुसरं म्हणजे तुम्ही एखादं म्युझिक ऐकत असाल, मग ते लाऊड असेल किंवा फास्ट असेल असेल किंवा अगदी शांत म्युझिक असेल, ते म्युझिक चालू असताना देखील इतर कोणते पाच आवाज तुम्हाला ऐकू आले किंवा तुम्ही ऐकू शकलात, यावरून तुमच्या कानाची म्हणजे श्रवण शक्तीची शिकण्याकरता किती तुम्हाला मदत होऊ शकते हेही तुम्ही मुलांना सांगू शकता. तिसरी गोष्ट, वेगवेगळ्या प्रकारचे सुवास जे तुम्ही घेतलेले असतील ते आठवा. मग तो अगरबत्तीचा सुवास असेल, अत्तराचा असेल, एखादी गोष्ट तळलेल्याचा असेल, एखादं फूल फुलांचा गजरा असेल त्याचा असेल, कुठल्याही प्रकारचे पाच सुवास आठवून पहा की मला हे सुवास आठवत आहेत का. मग तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या नाकाची किंवा घ्राणेंद्रियांची क्षमता किती तीव्र आहे, किती उपयोगाची आहे शिकण्याकरता. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे पाच स्पर्श आठवून पहा. जसं की आपण असं म्हणूयात की वाळूचा स्पर्श, किंवा एखाद्या क्रीमचा स्पर्श, आपण जे पीठ मळतो त्या पिठाच्या गोळ्याचा स्पर्श, बर्फाचा स्पर्श, तेलकट स्पर्श. मग तुमच्या लक्षात येईल की तुमचं स्पर्शज्ञान किंवा तुमची त्वचा ही तुम्हाला शिकण्याकरता किती मदत करू शकते. तसंच कोणकोणत्या चवी विशेषतः तुम्हाला आवडलेल्या आहेत त्या आठवा. उदाहरणार्थ चकलीचा खुसखुशीतपणा, चिक्कीची चव, क्रंची चव, बासुंदीची चव, मिरचीच्या ठेच्याची चव, पाणीपुरीची चव, दहीवड्याची चव. म्हणजे ह्या चवींपैकी आंबट, तुरट, गोड, खारट अशा वेगवेगळ्या चवी जर का तुम्हाला तीव्रतेने आठवत असतील तर तुम्ही तुमच्या जिभेचाही शिकताना किती उपयोग करू शकता हेही लक्षात येतं. असं पहा पालकांनो की तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना शिकण्यासाठी नेमकी कोणती इंद्रिय आणि त्यातून मुलं आणि तुम्ही किती आणि कसे प्रतिसाद देता या गोष्टीचं निरीक्षण करा. आणि मग तुम्हाला कळेल की शिकताना मुलाला कोणतं साधन, कोणती स्ट्रॅटेजी ही अधिक परिणामकारक ठरते. तेव्हा या पाच संवेदनांचा भरपूर उपयोग करा. म्हणजे तुम्हाला कळेल की सगळी मुलं एक प्रकारे शिकत नाहीत. काही वाचून, काही ऐकून, काही आठवून, काही ड्रॉइंग काढून, काही प्रयोग करून. तसंच या पाच इंद्रियांचा जर उपयोग केलात ना तर जी सजगता असते, जी जागरूकता असते, जे जाणीवपूर्वक लक्षात ठेवणं, वास घेणं, जाणीवपूर्वक एखादी गोष्ट समजून घेणं, ह्या सगळ्या अवयवांचा तुम्हाला शिकताना आणि तुमच्या मुलांनाही खूप उपयोग होऊ शकतो. धन्यवाद.